हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची केवायसी आणि त्याच्याबद्दलचे असलेले सगळे प्रश्न आता लवकर सुटणार म्हणजे सुटणार असं वक्तव्य महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी घेतलेले आहेत. मग अजून कोणता निर्णय या सरकारने घ्यायला पाहिजे, काय निर्णय सरकारने द्यायला पाहिजे, हे सगळे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, सतरावा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता, उत्कंठा, आतुरता महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. कारण हे पैसे अत्यंत महत्त्वाचे असतं, गोरगरिबीन बहिणींसाठी याची आवश्यकता असतं. तर हे सतरावा हप्ता कोणत्या बहिणींना भेटणार आहे, ज्या बहिणींची ई केवायसी आता कंप्लीट केली जाणार आहे. अठरा नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी कंप्लीट केली जाईल, अशाच बहिणींना काय मिळणार आहे, त्याचा लाभ भेटणार आहे. म्हणून अठरा नोव्हेंबर पर्यंत तुमची ई केवायसी कंप्लीट करा. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर बघितलं असेल तर ई केवायसी जी मुदतवाढ भेटणार की नाही असेही प्रश्न अनेक तुमच्या मनामध्ये उपस्थित असतील. ज्या बहिणींना पती नाही आहे, ज्या बहिणींना वडील नाही आहे, दुसरा ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे, ज्या बहिणी अनाथ आहे, ज्या बहिणींना जेव्हा लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकतात त्यांना एरर येतोय की हा आधार क्रमांक पात्र यादीमध्ये नाही आहेत किंवा ओ टी पी येत नाही आहेत किंवा त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहे, अशा बहिणींचे सगळे प्रॉब्लेम लवकरात लवकर सरकारने निर्णय घेऊन दूर करायला पाहिजे, ही मागणी आपण सरकारकडे करतोय. आणि त्यातच आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय मी तुम्हाला स्पष्ट विथ प्रूफ सांगतोय. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजना बंद होणार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंचं स्पष्ट वाक्य की राष्ट्रवादी जे आपण म्हणतो आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब ज्या भावाने आपली ही योजना सुरू केली होती त्या भावाचं एक प्रसिद्ध वाक्य आलेलं आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार का, याबद्दल सविस्तर मत एकनाथजी शिंदे यांनी दिलेले आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहेत आणि निवडणुकीच्या पूर्वसंध्येला असंच राहतातच. आता लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचे एक एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेले आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार का, लाडकी बहीण योजनेबाबत एकनाथजी शिंदे यांचे महत्त्वाचे वक्तव्य. ही न्यूज महाराष्ट्राच्या लोकसत्ता न्यूजपेपरमध्ये आलेली आहे, त्याचबरोबर साम टीव्ही मध्ये सुद्धा आली आहे आणि वृत्तपत्र माध्यम माध्यमांमध्ये सुद्धा आली आहेत. म्हणजे ही योजना आता बंद होणार नाही. राज्य सरकारने दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सुरू केली होती. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारी योजना सुरू करण्यात आली आली होती. विधानसभा निवडणुकीच्या आधी ही योजना सुरू केली आहे. यामुळे महायुती सरकारला खूप फायदा झाला. दरम्यान योजना बंद असल्याच्या चर्चा अनेक सुरू होत्या. विरोधकांनी योजनांवर खूप टीका केली. या योजनेबाबत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी माहिती दिली. बघा एकनाथजी शिंदे काय म्हणाले योजनेबद्दल. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या.
आता त्या चर्चांना पूर्ण विराम आलेला आहे. एकनाथजी शिंदे यांनी सांगितले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही अडथळ्याशिवाय अविरतपणे सुरू राहणार. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने सरकारचे अत्यंत महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेच्या लाभार्थी महिलांना महायुती निवडणुकीमध्ये यश मिळवण्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती. आता ही योजना बंद करणार नाही असे वक्तव्य एकनाथजी शिंदे यांनी दिलेले आहे. पण याच भावाला आणि महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅमला म्हणजेच ताईला आपली एवढी मागणी आहे की जे तुम्ही पूरग्रस्त भागांमध्ये पंधरा दिवस वाढून देणार होते, पंधरा दिवस वाढून देणार होते ई केवायसी ची मुदतवाढ, तर ही मुदतवाढ फक्त पूरग्रस्त भागांमध्ये न देता संपूर्ण महाराष्ट्रामध्येच द्यावी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, बरोबर. ही मागणी आता आम्ही लाड आम्ही आणि महाराष्ट्राच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत सगळ्याच तुमच्याकडे येतोय आणि मागणी करतोय की ई केवायसी प्रक्रियेला जी मुदतवाढ आहे ती करून द्यावी. म्हणजे तीस नोव्हेंबर पर्यंत लाडक्या बहिणींना सरसकट मुदतवाढ करून द्यावी. आणि त्याचबरोबर सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन लवकरात लवकर निर्णय घेऊन काय करायला पाहिजे लाडक्या बहिणींनो, की ज्या बहिणींकडे आधार कार्ड नाही आहे, बरोबर, की ज्या बहिणी सॉरी हा ज्या बहिणींकडे आधार कार्ड आहे पण त्यांच्याकडे पती नाही किंवा वडील नाही, ज्या बहिणी अनाथ आहे, बहिणींकडे आधार कार्ड आहे पण मोबाईल नाही आहे, ज्या बहिणी पात्र या पात्र असून सुद्धा त्यांचा अपात्र यादीमध्ये नाव आहे, कारण की जेव्हा आधार क्रमांक टाकतात त्यांना मॅस एरर येतो की हा नंबर पात्र यादीमध्ये नाही आहे. काही बहिणींना ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे, काही बहिणींकडे वेबसाईटच चालत नाही आहे. म्हणून हेही मुद्दे लवकरात लवकर सरकारने सॉल्व्ह करावे ही सुद्धा मागणी आहे. बघा लोकसत्ताची दुसरी न्यूज, एकनाथजी शिंदे लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे वक्तव्य. लाडकी बहीण योजना ठाणे, कोणी कितीही अफवा पसरवल्या असल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असे वक्तव्य महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी ठाण्यात दिली. शिवसेना पुरस्कृत साई दर्शन फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेला महिला बचत गट स्नेह संमेलनाचा दोन हजार पंचवीसचा कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपस्थित होते. त्यांनी त्यावेळी या महिलांशी संवाद साधताना ही माहिती दिली. महिला बचत गट स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमाला बहिणांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायला आला आलो आहे. हाच आनंद अविरतपणे तुम्ही लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर बघायचा असेल तर तुम्ही त्या बहिणींना जी ई केवायसी प्रक्रिया सुरू केलेली आहे यामध्ये सुद्धा मुदतवाढ करून द्या, मुदतवाढ करून द्या. आणि बहिण्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत, अनाथ बहिणी आहे, पती नाही आहे, वडील नाही आहे, मोबाईल काम करत नाही आहे, मोबाईल चालत नाही आहे, बहिणींकडे मोबाईल नाही आहे, पतींकडे मोबाईल नाही आहे, त्याचबरोबर ब-, पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, अशा बहिणींचे सगळे प्रॉब्लेम सुद्धा दूर करा. कारण लाडक्या बहिणी आता सरकारवर चिडलेल्या आहे. शेवटचे सात दिवस आहे आणि सरकार तिकडे तोंडही उघडायला तयार नाही आहे. फक्त म्हणत आहे की लाडकी बहीण योजना बंद करत नाही, बंद करत नाही. हो, आम्ही ऐकू ऐकू परेशान झालो आहे. जर तुम्ही ही योजना बंद केली तर आमच्या लाडक्या बहिणी मागे येणार का? दोन कोटी पासष्ट लाख बहिणी आहे. या दोन कोटी पासष्ट लाख बहिणींनी ठरवलं तर लगेचच दुसरं सरकार बन-, बनवू शकतात, बदलू शकतात. इतकी ताकद या लाडक्या बहिणींमध्ये आहे. तर तुम्ही तर ते बंद करणार नाही हे तर सगळ्यांना माहिती आहे. पण ही या बहिणींची ई केवायसी कधी तुम्ही पोस्टपोन करता, म्हणजे पुढे नेता, पुढे ढकलता, मुदतवाढ देता आणि बहिणांचे इश्यू किती लवकर सॉल्व्ह करता, यावर आता बहिणी तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. लाडक्या बहिणींमुळे सव्वा लाखाच्या लीडने मी जिंकून आलो, यांच्या आशीर्वादमुळे मी आम-, आमदार झालो, त्यामुळे मी राज्याचे मुख्यमंत्री झालो. हंड्रेड पर्सेंट तुम्ही ही योजना चालू केली, आम्ही आमच्या लाडक्या बहिणी खुश आहे, आमच्या लाडक्या बहिणी तुम्ही खु-, तुम्ही नि-, जिंकून आले, मुख्यमंत्री बनले, मुख्यमंत्री बनले, ते तुम्ही सुद्धा खुश आहे. पण आता लाडक्या बहिणींना तुम्ही नाराज का करत आहे? तुम्ही ऑलमोस्ट सव्वीस लाख बहिणांना अपात्र घोषित केलं. ज्या बहिणी पात्र यादीमध्ये असतात त्यांना सुद्धा ऑक्टोबरचा लाभ भेटत नाही, सप्टेंबरपर्यंत सगळे लाभ भेटले पण ऑक्टोबरचा भेटला नाही. अशा का? हा मुद्दा तुम्ही क-, करायला पाहिजे का? तुम्ही असं करायला पाहिजे का? हे प्रश्न आता आमच्या लाडक्या बहिणी विचारत आहे. महिलांना लाखपती बनवण्याचा आमचा मानस असून त्यासाठी तुमची सर्वांची गरजेची साथ गरजेची असल्याचे त्यावेळी नमूद केलं. अगदी बरोबर, आमच्या लाडक्या बहिणी तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. पण या ज्या प्रश्नांना आता लाडक्या बहिणींना गेल्या दीड महिन्यापासून त्रास सहन करावा लागत आहे, त्यांच्या चेहऱ्यावर जो दुःखाचा अश्रू येत आहे, गेल्या पाच महिन्यापासून त्या लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे दिले नाही आहे. तिकडे सांगता की आम्ही पडताळणी करतो, अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येते, पत्ता भेटत नाही, सगळंच तुमच्याकडे यंत्रणा आहे, सगळी यंत्रणा तुमच्या हाती आहे, तुम्ही एका मिनिटात जे पाहिजे ते करू शकता. मग आता या लाडक्या बहिणींची पाच वर्ष पाच महिन्यापासून पडताळणी होत नाही आहे, ई केवायसी ला मुदतवाढ देत नाही आहे. काय म्हणायचं, गेल्या ऑलमोस्ट दोन महिन्यापासून तुम्ही शब्दही उघडला नाही. जो प्रश्न आम्ही पहिल्या दिवसापासून मांडला होता तो प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही दिलं नाही, बरोबर? तर लाडक्या बहिणीनं तुमचं वक-, म्हणणं काय, याच्यावर सरकार काय करताय, झोपलेलं आहे की झोपेचं नाटक करत आहे, नक्की तुमचं म्हणणं काय कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असे सांगतानासाठी आम-, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत खालील महायुतीला अशीच साथ द्यावी अपेक्षाही आहे आमची, आम्ही देऊ सुद्धा, पण आमच्या मागण्या, या सिटीजनच्या मागण्या, या लाडक्या बहिणींच्या मागण्या तुम्ही कधी पूर्ण करणार आहे हा प्रश्न आता सगळीकडे विचारला जात आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची ई केवायसी कंप्लीट झालेली नसेल, ज्या बहिणींकडे पती आहे, वडील आहे, त्यांनी लवकरात लवकर अठरा नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी कंप्लीट करा. ज्या बहिणींकडे पती नाहीये, अनाथ आहे, सोबतच पहिलं सगळं बरोबर आहे, दुसरा प्रॉब्लेम आहे म्हणजे दुसऱ्या ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे, त्या बहिणींनी हाफ केवायसी कंप्लीट करून घ्या आणि सरकारने लवकरात लवकर ज्या मागण्या आहेत त्या परिपूर्ण कराव्या अशी इथे मागणी करतो. आणि त्याच्या माध्यमातून ज्या लाडक्या बहिणींचे इश्यूज आहे मी सरकारपुढे मांडले, तर लाडक्या बहिणींना व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पो-, पोहोचवा, तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून आपली जी मागणी आहे सरकारकडे ती लवकरच पूर्ण होईल आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला यश येईल. इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.